नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण भाऊ बहिणीच्या नाते साजरा करणारा सण म्हणजेच भाऊबीज हा कार्तिक शुद्ध द्वितीयेला साजरा केला जाणारा सण आहे. या सणाचे महत्त्व काय आहे, तसेच या सणाशी संबंधित काही आख्यायिका आहेत, तसेच भाऊबीज म्हणजेच काय आहे, तसेच या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या जातात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भाऊबीज हा हिंदू धर्मीय भाऊ बहीण साजरा करीत असलेला एक सण आहे. हा सण कार्तिक शुद्ध द्वितीया म्हणजेच यमद्वितीया या दिवशी असतो. हा महाराष्ट्रीय पद्धतीच्या दिवाळीतील सहावा दिवस असतो. या सणात हिंदीत भाईदूज म्हणतात. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज हा सण साजरा करतात. या दिवसाला बहीण या दिवशी यम आपली यमी हिच्याकडे जेवायला गेला म्हणून यमद्वितीया असे नाव आहे. बंधू भगिनीच्या प्रेम संवर्धनाचा हा दिवस आहे. या दिवशी बहिणीच्या घरी चांगला गोडधोड भोजन भाऊ करतो आणि चंद्राची कोर दिसते तेव्हा बहीण प्रथम चंद्रकोरीस आणि नंतर भावाला ओवाळते. भाऊ मग ओवाळणीच्या ताटात गिफ्ट देऊन बहिणीचा सत्कार करतो. भाऊ बहिणीच्या नात्याचा प्रत्येक समाजात हा आदर असतो. कायस्थ समाजाचे लोक या दिवशी चित्रगुप्ताच्या देवळात जाऊन दौत टाकाची आणि चित्रगुप्ताची पूजा करतात. या दिवशी यमराजाने आपली बहीण यमुनेच्या घरी जाऊन तिला वस्त्रे, अलंकार इत्यादी वस्तू देऊन तिच्या घरी भोजन केले म्हणून या दिवसाला यमद्वितीया म्हणतात. या दिवशी यमुना नदीत स्नान करणे अत्यंत पवित्र मानले जाते. असे केल्यामुळे त्या वर्षी यमापासून तरी भय नसते असा समज आहे. यम आणि यमी या भावा बहिणीच्या प्रेमाबद्दल अशी कथा आहे की यम मृत्यू पावला. त्यावेळी यमीला एवढे दुःख झाले की ती आपली रडणे व डोळ्यातील अश्रू काही केल्या थांबवेना. तेव्हा शेवटी दिवस थांबला, संपला हे दाखवण्यासाठी देवाने रात्र निर्माण केली आणि मग यमीचे भावाबद्दलचे दुःख थोडेसे हलके झाले. तेव्हापासून भाऊबीजेची प्रथा पडली. आपल्या भावाचे आयुष्य वाढावे म्हणून बहिणीने यमराजाची पूजा आणि प्रार्थना करायची. या दिवशी बहीण भावाला आरती ओवाळून त्याची पूजा करीत असते. त्याला प्रेमाचा टिळा लावते. तो टिळा बहिणीच्या निस्वार्थी प्रेमभावना व्यक्त करीत असतो. भावाची पूजा म्हणजेच यमराजाच्या पाशातून म्हणजे मृत्यूपासून भावाची सुटका व्हावी व तो चिरंजीव राहावा हा यामागचा उद्देश असतो. भाऊ आपल्या यथाशक्तीप्रमाणे पैसे, कापड, दागिना असे वस्तू ओवाळणी टाकतो. या दिवशी घर घरी जेवण करू नये व पत्नीच्या हातचे जेवण करू नये असे धर्मग्रंथात सांगितले आहे. जवळचा किंवा दूरचा भाऊ नसल्यास चांदोबास ओवाळण्याची पद्धत आहे.
आपल्या सणामागे असलेल्या कल्पनांची विशालता यावरून लक्षात येते. दिवाळीतील एक सण भाऊबीज असे आपण सर्वत्र लिहितो. पण ही भाऊबीज का आहे का? आजच्या दिवशी बहीण भावाला काय ओवाळते? उत्तर दिले तर स्पष्टपणे बोलतात की त्याला भाई भाईदूज असं म्हणतात. कार्तिक शुद्ध द्वितीयास भाऊबीज हा सण केला जातो. जसे या द्वितीयेस चंद्र आकर्षक व वर्धमानता शोधणारा आहे, तसेच बीजेच्या कोरेप्रमाणे बंधुप्रेमाचे वर्धन होत राहो अशी यामागची भावना आहे. आपल्या मनातील द्वेष व असूया दूर करून सर्वत्र बंधुभावनेची कल्पना जागृत व्हावी या भाऊबीजेच्या सणापाठीमागचा उद्देश आहे. बंधू भगिनीच्या प्रेमसंवर्धनाचा हा दिवस. या दिवशी बहिणीचं चांगल्या गोडधोड जेवण भाऊ करतो आणि चंद्राची कोर दिसते तेव्हा बहीण प्रथम चंद्रकोरीस ओवाळते आणि नंतर भावास ओवाळते. भाऊ ओवाळणी ताटात देऊन बहिणीचा सत्कार करतो. जैन धर्माच्या काही विशिष्ट समाजात फक्त भावच ओवाळणी केली जात नाही तर बहीणही भावाला आणि वहिनीला भेटवस्तू देत असते. आता आपण पाहूया दिवाळीच्या दिवसात कशी तब्येतीची काळजी घ्यावी. भाऊबीजेच्या दिवसात पुरुषाने पत्नीच्या हातचेच अन्न घ्या. त्याने बहिणीच्या हाती कोरडे जावे आणि तिला वस्त्रालंकार तिच्या सौंदर्य देऊन भोजन करावे. सख्खी बहीण तर इतर कोणत्याही बहिणीकडे किंवा स्त्री भगिनी मानून तिच्याकडे जेवावे असे शास्त्रात सांगितले आहे. एखाद्या स्त्रीला भाऊ जर नसेल तर कोणाही परपुरुषाला भाऊ म्हणून ओळावे ओवाळावे. ते शक्य नसल्यास चंद्राला भाऊ मानायचे अशी पद्धत आहे. यमद्वितीयेला यमराज आपली बहीण यमी हिच्या घरी जेवायला गेला. त्या दिवशी नरकात चितपट पडलेल्या जीवांना त्या दिवसापुरते मोकळे करतो असे म्हटले जाते. म्हणून भाऊबीजेला विशेष महत्त्व आहे. यमी म्हणजेच पृथ्वीवरचे रूप म्हणजे यमुना नदी. भाऊ यमुना नदीत स्नानाच्या दिवशी अपमृत्यू येत नाही तसेच मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. अमृत्यू अतिरिक्त म्हणून धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी आणि यमद्वितीयेस अधिकारी देवता यमधर्म शोधून पूजन केले जाते. तसेच त्याच्या चौदा नावांनी तर्पण करण्यास सांगितले जाते. अपमृत्यू निवारणार्थ श्री यमधर्म प्रीत्यर्थ यम तर्पण करिष्ये असा संकल्प करून तर्पण करावयाचे असते. आता आपण पाहूया भाऊबीज या दिवशी काय कराल आणि कसे कराल. भाऊबीजला बंधूला पूर्वेकडे तोंड करून पाटावर बसवावे. पाचू रांगोळी काढ पाटाभोवती रांगोळी काढावी. तसेच समाजदीप देवत लावावा. बहीण बंधूच्या कपाळी टिळा लावून त्याला ओवाळावे. आपल्या बहिणी भावाच्या हातावर लाल पिवळा धागा बांधावा.
तसेच भावाला गोड पदार्थ खाऊ घालावा. भावाने बहिणीला चरणस्पर्श करून तिचे आशीर्वाद घ्यावे आणि तिला भेटवस्तू द्यावी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.